महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक abhimanyu pawar जे आपल्या लातूरचे आहेत, त्यांनी आताच आपल्या कुटुंबियासमवेत दयानंद महाविद्यालयाच्या आर्ट्स फॅकल्टीमध्ये आपला मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावलेला आहे. अभिमन्यूजी, काय सांगाल, गेली 17 दिवस झालं हा जो रणसंग्राम आहे, हा जो लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आहे, त्या उत्सवामध्ये तुम्ही सहभागी आहात. महाराष्ट्रातला जवळपास सगळंच राजकारण आणि एकूणच यंत्रणा तुम्ही म्हणजे हाताळलेली आहे. काय सांगाल या लोकशाहीच्या उत्सवाच्या त्यांनी?
सर्वप्रथम मी लातूरच्या जनतेला आवाहन करतो की आपण सर्वांनी मतदानासाठी बाहेर यावं. मी आत्ताच माझ्या सहकुटुंब मतदान केलेलं आहे. लातूरच्या जनतेने सगळ्यांनी उन्हाची त्याची पर्वा न करता सगळ्यांनी मतदानाला बाहेर यावं आणि मतदान करावं. आपण राष्ट्रहितासाठी, देशाच्या भवितव्यासाठी आपण मतदान करावं असं विनंती मी सर्वांना लातूरच्याच नाही तर संबंध महाराष्ट्रातल्या जनतेला मुख्यमंत्र्यांच्या वतीनं करतो आणि सगळ्यांनी मतदानाला यावं एवढी अपेक्षा. आणि सगळ्यांनी ह्यावेळेस जास्तीत जास्त मतदान, मला अपेक्षा की 70% मतदान व्हायला पाहिजे, तसं मतदान होणार आहे. बाकी पहिल्या फेसमध्ये महाराष्ट्रामध्ये जे 7 मतदारसंघामध्ये मतदान झालं त्याच्यामध्ये जवळपास 60-62% मतदान झालेलं आहे. परंतु मी महाराष्ट्रात फिरत असताना जो लोकांचा उत्साह पाहतोय तो पाहता आजचं मतदान 10 मतदारसंघामध्ये जे मतदान होतं आहे ते मतदान साधारण 70% होईल अशी मला अपेक्षा आहे.
काय सांगाल, एकूणच तुम्ही जवळून पाहिलं, जवळपास 17 दिवसामध्ये 53 सभा मुख्यमंत्र्यांनी घेतल्या, त्या सभेचे साक्षीदार आपण होतात.
आहे. माननीय मुख्यमंत्र्याचा झंझावात पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. माननीय मुख्यमंत्र्याची कुठलीही सभा 10, 15, 20, 25 हजाराच्या खाली झालेली नाही आहे. मुख्यमंत्र्याला पाहायला, ऐकायला उन्हामध्ये 45 डिग्री तापमानामध्ये सुद्धा लोकं गर्दी करतायत. नुसतं पाहायला तर गर्दी रस्त्यावर होते आणि सभेला तर तोबा गर्दी होते. त्यामुळे मुख्यमंत्र्याचा झंझावात माझ्या माहितीप्रमाणे 48 आणि 3 आणि 3 म्हणजे जवळपास 54 सभा माननीय मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रात आजच्यापर्यंत घेत आहेत. आज 54वी सभा, 57वी सभा होती. आज एक सभा त्यांनी गुजरातला घेतलेली आहे. आजच्या 10 फेस झाल्यानंतर पुढच्या फेसमध्ये सुद्धा आणि पुढच्या फेसमध्ये 27च्या 29च्या साधारण 100चा आकडा गाठेल माननीय मुख्यमंत्र्यांच्या सभेचा असा अंदाज आहे. त्याच्याशिवाय आम्ही पुन्हा बाहेरच्या राज्यातही माननीय मुख्यमंत्री सभा घेणार आहेत. बाहेरच्या राज्यामध्येही आम्ही माननीय मुख्यमंत्रीसोबत असणार आहोत.
होय, या लोकसभेकडे सेमीफायनल म्हणून पाहिलं जातं, तुम्ही सुद्धा नेते आहात लातूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये, तर येणाऱ्या आगामी विधानसभेच्या म्हणजे कालखंडामध्ये आपली काय जागा असेल आणि काय भूमिका असेल?
नक्कीच माझी महत्त्वाची भूमिका असणार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादानं मला मुख्यमंत्र्यांनी तसे आदेश दिलेले आहेत की मला विधानसभा लढायची आहे आणि मी विधानसभेत असणार आहे.
abhimanyu pawar यांनी लोकशाहीच्या या उत्सवामध्ये आत्ताच कुटुंबियासोबत मतदान केलं आहे. सर्वांना मतदान करण्याचं आवाहनही त्यांनी केलं आहे आणि भाजपाला निश्चित यश मिळेल अशा प्रकारचा आशावादी त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरा पर्सन विजय कवाळेसह इस्माईल शेख, Pratham Post News, Latur.